कुत्र्यासारखं होईल. त्या भगवंतानी सांगितलं, पापा पुण्याचा घडा भरत चाललाय, सत्य फासावर गेले, सत्य फासावर गेलं, गोर गरिबांना जगणं मुश्किल होईल. त्याच माध्यमातून या भगवंताने आपल्याला मी सांगितल्याच जाते रोजचं की या भगवंताने ज्या काही लीला केलेल्या आहेत, ज्या काही बालपणीपासून चमत्कार केलेले आहे, बस्तींच्या दर्शन घडवलं या भगवंतानी. भगवंता मारवाड्याला देव कळाला, मुसलमान समाज असलेल्या त्याला देव कळाला. या भगवंतानी ज्या वेळेस मेंढर चारत असताना आकाशवाणी झाली की बालू आल्या जन्मात गुरु करून घ्यावा, गुरुविना जीवन हे नसतं. पण या भगवंतानी विचार केला की आता आपण गुरु शोधायला जावा कुठं, आणि गुरु करावे असे बळकट, त्याचे धरावे मनगट, त्याला विचारावे दोन प्रश्न, तू कोण आणि मी कोण. या भगवंताने ठरवलं की आपण गुरु शोधायला कुठं जायचं, म्हणून या भगवंताच्या जे काय आपण भाविक भक्त हे बघा आता घुमत आहे, असे भक्त मामांपाशी येत असायचे. मामा पहिले जी काय भूत बाधा असायची ती फुकट काढत असायची, पण मामाने ठरवलं की आपण आता एक भूत काढलं तर 1 रुपया त्या भक्ताकडून घ्यायचा. असे मामांनी भूत किती काढली आणि त्यांचे पैसे भगवंतांनी जमा केले. आता गुरु शोधावा कुठं? त्या भगवंताला आकाशवाणी झाली. मामाने ठरवलेलं होतं की आपण जे काय आता 1 रुपया जे काय भूत बाधा घेत असतो, जितके भूत मी काढील ते सर्व पैसे मी जमा करेल आणि न मोजता न गणता न बघता जो त्या पैशाचा आकडा सांगेल तोच माझा गुरु असेल. या भगवंतानी मनात ठाणवलेली गाठ होती. एका दिवशी मामा डोंगराच्या पायथ्याला मेंढर चारत असताना पिंपळाच्या झाडा खालून बासुरीचा सुंदर या भगवंताच्या कानावरती जात होता आणि त्या बासुरीचा सुंदर असा आवाज त्या भगवंताच्या कानावरती घुमत घुमत जात होता आणि या भगवंत त्या बासुराच्या सुंदर अशा आवाजावरती हा भगवंताचा पावल ओढू लागला. हा भगवंत त्या बासुराच्या आवाजावरती पाऊल पुढे जाता जाता ते बाबा बासुरी वाजवत होते. हा भगवंत जाऊन त्यांच्यापाशी बसला आणि त्या बासुरीच्या सुंदर अशा आवाजामध्ये हा भगवंत सुद्धा रमून गेला. बासुरी बंद केली आणि डोळे उघडले. अरे बाळू, कधी आलास? आणि जर आलास तर आला, माझी गुरुदक्षिणा कुठे आहे? मामांनी विचारलं, पण तुमची गुरुदक्षिणा जरी किती आहे ती तरी सांगा. बाळू, तू 120 भूत काढलेले आहेत आणि ते 120 रुपये माझे आहेत, ते माझी गुरुदक्षिणा आहे, ते कुठे आहे? एक मरग्या नावाचा गडी, या भगवंतानी एक मरग्या नावाचा गडी होता, मामांचा भक्त असा शिष्य, त्याच्याकडे पैसे ठेवण्यासाठी दिलेले होते आणि तो पैसे पागुट्यामध्ये ठेवत असायचा. त्या मरग्याला मामांनी बोलवलं आणि बघितलं, मरग्या बघ पण किती पैसे आहेत. बरोबर सांगितल्या पद्धतीने 120 रुपयाचा आकडा आला आणि त्या दिवसापासून या भगवंतानी मुळे महाराजांना गुरु मानला. न.